जय शिवराय मित्रांनो, आज आपला विषय तोच आहे. स्टंटबाजीच्या नादामध्ये काही तरुण वाहून गेले आणि त्यावरतीच आज आपण बोलणार आहोत. लोणावळ्यातील भुशी डॅमवर 5 जण वाहून गेल्याची घटना ही मनाला, सगळ्यांच्याच मनाला सुन्न करणारी घटना होती आणि ही घटना ताजी असतानाच स्टंटबाजीच्या नादामध्ये ताम्हिणी घाटामध्ये एक तरुण वाहून गेला. मित्रांनो बघा ना, वर्षा सहलीची क्रेज किती किती जणांना ही असते आणि ती क्रेज आपल्या जीवावर कशी उठते ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न करतोय. मित्रांनो, जर तुम्ही ॲव्हरेज हा डेथ रेशो बघाल तर जून पासून, जेव्हापासून हा पाऊस पडायला लागला तर तेव्हापासून 3 ते 4 दिवसात महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठेतरी या घटना आपल्याला घडताना दिसतंय की कोण तरुण वाहून गेला, तरुण समजा पुराच्या पाण्यामध्ये काही जणांनी बाईक्स घातल्या, काही जणांनी कार वाहून गेल्या. कुठे ना कुठे आपल्याला ह्या बातम्या ऐकायला मिळतात आणि 3-4 दिवसामध्ये एक तरी मृत म्हणजे मृत व्यक्तीची बातमी आपल्याला पाहायला मिळते किंवा ऐकायला मिळते. मित्रांनो, मी दिनेश मोहिते आणि माझ्या Dinu Mohite या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं सहर्ष स्वागत आहे. असेच व्हिडिओ आपण आता घेऊन येणार आहोत जे व्हायरल व्हिडिओ होतात आणि काय सामान्य लोकांपर्यंत किंवा काही लोकांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचत नाहीत, तळागाळातल्या लोकांपर्यंत. मग त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवण्याचे काम म्हणजे काम आपण आता आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत, कारण जेणेकरून ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा अवेअरनेस त्या लोकांना होईल. कारण मित्रांनो, सर्रास वर्षा सहलीला मुलं ही ग्रुपमधून जात असतात आणि ग्रुपमधून गेल्यानंतर साहजिकच मद्यप्राशन आणि आणखीन काही हुल्लडबाजी ही होत असते आणि त्यानंतर अशी हुल्लडबाजी किंवा ग्रुपमधून गेल्यानंतर तरुणांना आणखी छळ येतो, मी काहीतरी करू शकतो किंवा एखाद्या नशेमध्ये असतात हे तरुण, त्यावेळेस आपला म्हणजे मीपणा दाखवण्याचा तरुणांना खूप उठाठेव असते की मी हे करीन, मी ते करीन, कारण त्यांना कुठल्या गोष्टीचं भान नसतं, आपण कुठे आलो, काय काय करतोय आणि काय नाही करायला पाहिजे हे एक तरुण विसरलेले असतात. हातून छोट्या छोट्या चुका होत असतात आणि त्या चुका त्यांना आयुष्यभरासाठी भोगाव्या लागतात. मित्रांनो, असाच ताम्हिणी घाटामध्ये पिंपरी चिंचवडचा एक ग्रुप आला होता. ऍक्च्युली तो ग्रुप एका जिमचा ग्रुप होता. एक दोन नव्हे ते जवळजवळ 30 ते 32 जण या ग्रुपमध्ये होते आणि एवढ्या संख्येने हे लोक आले असताना म्हणजे त्यांची मौज मजा ही एका लिमिटच्या पलीकडेच गेली असणार आणि आपण कोणतरी आहोत, आपण काही करू शकतो या नादामध्ये स्वप्नील धावडे या तरुणाचा नाहक बळी गेला. मित्र, आपण आता पुराच्या पाण्यात जो तरुण वाहून गेला, स्वप्नील धावडे हा तरुण, ऍक्च्युली या तरुणाची थोडी पार्श्वभूमी आपण बघणार आहोत. ऍक्च्युली स्वप्नील धावडे हा आर्मी रिटायर होता आणि त्याची पत्नी पिंपरी चिंचवडमध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये हवालदार या पदावरती कार्यरत आहे. मित्रांनो, आता स्वप्नीलच्या पत्नीला केवढा मोठा आघात झाला असेल. जाणारा सुखात जातो आणि मागे राहणाऱ्याला हे सगळं भोगावं लागतं. आणि जुनी जाणती माणसं बोलतात की माणसाने कधी आगीशी आणि पाण्याशी खेळू नये, कारण त्यांच्याशी जर बरोबरी करायला गेलं तर नाश हा आपलाच होतो. बघतोयच या व्हिडिओमध्ये की स्वप्नील कसा त्या पाण्यामध्ये उडी मारतोय. ऍक्च्युली त्याचे मित्र सगळे जे 20-25 मित्र होते, 25-30, ते समोर उभे होते आणि त्यातला एक मित्र हा ज्या पाण्याचा धबधब्यामध्ये रूपांतर होतोय तिथे तो पाय ठेवून उभा आहे. स्वप्नील बघा कशी जेव्हा तो उडी मारतोय त्यावेळेला त्याने देवाला नमस्कार केला, त्यानंतर हवेत त्याने मांडी घातली आणि तो त्याने त्या डोहामध्ये उडी मारली. कारण जेव्हा स्वप्नीलने उडी मारली तेव्हा त्याला पाण्याचा अंदाज हा काहीच आला नाही, कारण त्याचे पाय खाली अजिबात टेकले नाही. त्याला कळलं पण नसेल की ही माझी शेवटची उडी किंवा शेवटची आंघोळ होऊ शकते. आणि जशी त्याने त्या पाण्यामध्ये उडी मारली तसं त्याने स्वतःला सावरायचा प्रयत्न केला, परंतु तो त्या पाण्याच्या प्रवाहा बरोबर वाहतच गेला, कारण पाण्याचा प्रवाह खूप, जेव्हा त्याने उडी मारली तेव्हा तो दगडाला, त्या रांजण खळग्याच्या भिंतीला पकडायचा प्रयत्न करतो, परंतु त्याला ते पकडता येत नाही. त्याचा हात तिथून निसटतोय, त्याचा हात तिथूनही निसटून जातो. शेवटी तो जिथे तो एक त्याचा मित्र जिथे त्या धबधब्याचं रूपांतर होतं तिथे पाय ठेवून उभा होता, त्याच्या खालूनच हा स्वप्नील गेलेला आहे आणि तो धबधब्याच्या खाली पडलेला आहे. मित्रांनो, स्वप्नीलच्या मित्राने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला पण त्याला तो अडवता आला नाहीये. शेवटी नियतीचा खेळ हा काही होऊ शकतो, अति केल्यावर माती होतेच. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण हे सांगितलं, कारण अशा लोकांना जे लोक स्टंटबाजी करतात त्या लोकांना काहीच माहित नसतं की आपल्या पाठी आपली लोक आपला आपली वाट बघतात किंवा आपल्यावरती अवलंबून आहे आपलं आपलं कुटुंब, तरी ही लोक अशा स्टंटबाज्या करतात आणि नाहक आपला जीव गमावतात. कारण जाणारा माणूस जातो पण भोगावं लागतं ते जे पाठी त्यांचे वारसदार की आई वडील किंवा बहीण भाऊ बायको मुलं या सगळ्यांना हे सफर करावं लागतं. स्वप्नीलच्या बॉडीचं शोधकार्य चालू आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना किंवा समस्त पालकवर्गाला किंवा आप्तगणांना जी लोक मुलं सहलीला जातात तर एकच विनंती आहे, वर्षा सहलीला पाठवताना आपल्या पाल्याला समज देऊन पाठवा की तू जातानाही सेफ जा आणि जेव्हा येशील तेव्हाही सेफ राहा. तिकडे स्टंटबाजी हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न करू नये, कारण सह्याद्री हा कोणालाही माफ करत नाही. कारण सह्याद्री एक छोटीशी चूकही आपल्याला आपल्या पोटात घेत नाही. कारण एकदा एकदा का तुम्ही सह्याद्रीमध्ये चुकलात की होत्याचं नव्हतं होतच सगळं. त्यामुळे जर तुम्ही वर्षा सहलीला गेलात तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या बरोबर जी लोक आहेत त्यांचीही काळजी घ्या. जाताना सह्याद्रीमध्ये फिरताना जे लोक म्हणजे जे स्थानिक आहेत त्यांना बरोबर घ्या, गायडन्स म्हणून. त्यामुळे तुम्हाला चुकण्याचा किंवा आणखीन कुठल्या कुठल्या आपत्तीचा काहीच काहीच प्रॉब्लेम येणार नाही. अशा लोकांचे नंबर घेऊन ठेवा आणि आपापल्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून जी मुलं परत नेक्स्ट टाइमला दुसरे ग्रुप जातील अशा ठिकाणी फिरायला सह्याद्रीमध्ये, तेव्हा त्यांना हे कॉन्टॅक्ट उपयोगाला येतील. आणि पावसाळा वर्षा सहल ह्या काय ह्याच वर्षी किंवा आताच केल्या पाहिजे असं काय नाही. आपल्याला पुढे खूप सारे पावसाळे बघायचे आहेत आणि खूप साऱ्या वर्षा सहली करायच्या आहेत. त्यामुळे सर्वांनी आपला जीव सांभाळून सगळं करा. वर्षा सहली कुठेही जा, स्वतःला सांभाळा, इतरांना सांभाळा. मित्रांनो, हेच सांगायचा उद्देश होता माझा या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण तुमचा आशीर्वाद, प्रेम आणि तुमचा लाईक, कमेंट आम्हाला भरपूर ऊर्जा देतात असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तुर्तास आता तुमची रजा घेतो. धन्यवाद.